बातमी पंतप्रधान नरेंद्र मोदींची. कन्याकुमारीमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी हे विवेकानंद रॉक मेमोरियल इथं ध्यान करत आहेत. जिथं स्वामी विवेकानंदांनी ध्यान केलं होतं, पंतप्रधान नरेंद्र मोदी तिथं 1 जूनपर्यंत ध्यान करतील. पंतप्रधान मोदींनी काल संध्याकाळी 6 वाजून 45 मिनिटांनी ध्यान साधनेला सुरुवात केलेली आहे. ध्यान साधना करण्यापूर्वी त्यांनी भगवती अम्मन मंदिरामध्ये जाऊन दर्शन घेतलं आणि त्या ठिकाणी पूजा अर्चा केली. 1 जूनला ते ध्यान साधनेमधनं बाहेर येतील. येथून निघण्यापूर्वी ते संत तिरुवल्लूर यांच्या प्रतिमेचं दर्शन घेतील आणि त्यानंतर त्यांचं स्मारक आणि मूर्ती या दोन्ही छोट्या बेटांवरती उभारण्यात आल्या आहेत. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची ही ध्यानधारणा कन्याकुमारीमधली ही दृश्य आपण बघतोय.
मोदी सरकारचं बावलं हे निवडणूक आयोग झालेलं आहे का, हा प्रश्न या निमित्तानं खऱ्या पद्धतीनं आज लोकांच्या समोर येत आहे. आणि म्हणून केंद्रातल्या सरकारने ध्यानस्थ बसण्यापेक्षा निवडणूक आयोगाला सांगितलं पाहिजे की माझा शेतकरी, माझ्या गावातली लोकं ही पाण्याबुनानं मरताय, त्यांना हे आचारसंहिता शिथिल करावी, अशा पद्धतीची भूमिका केंद्राने सुद्धा करावी.
नहीं नहीं, साधना करे या कुछ और विपश्यना करे, अभी कोई फर्क पड़ने वाला नहीं है. वो परमानेंट साधना पे ही बैठना उनके लिए उचित रहेगा, ऐसा देश कह रहा है. तो वो परमानेंट साधना पे बैठे रहे. 48 तास या 24 तास बैठने की जरूरत नहीं है. जनता देश की चाहती है कि वो परमानेंट अपने साधना पे चले जाए तो देश सुखी हो जाएगा.